प्रत्येकाच्या नशिबात श्रीमंत होणं लिहिलेलं नसतं, परंतु काहींचे नशीब इतकं जोरदार असतं की त्यांच्या हातात खजिनाच लागतो. तुम्ही पाहत असाल तर अलीकडे जुन्या काळातील वस्तू मार्केटमध्ये विकायला आल्यास त्याची किंमत किती असते. त्याचमुळे लोक जुन्या आणि दुर्मिळ वस्तू सांभाळून ठेवतात. त्यानंतर गरज भासल्यास ती लाखो कोट्यवधीमध्ये विकून टाकतात. काही जणांच्या हाती चुकून असा खजिना लागतो ज्यावर त्यांना विश्वास बसत नाही. असेच काहीसे एका महिलेसोबत घडले, ज्याची चर्चा सोशल मीडियात ट्रेंडिंग आहे. या महिलेने केवळ दोन हजार रुपये खर्च करून मार्केटमधून असा खजिना विकत घेतला, ज्याची खरी किंमत नंतर ऐकून ती देखील हैराण झाली. या महिलेचे नाव फ्लोरा स्टील असं आहे. रिपोर्टनुसार फ्लोरानं विना काही विचार करता पस्तीस वर्षापूर्वीचा चांदीचा एक ब्रोच खरेदी केला होता. तेव्हा तिला जाणीव नव्हती की तो ब्रोच एकोणीसव्या शतकातील ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण दागिन्याचा एक तुकडा होता. मात्र जेव्हा तिने बीबीसीच्या hit series Antiques Road Show पाहिला तेव्हा तिला ते माहिती पडले. या शोमध्ये दाखवलेले दागिने तिच्याकडे असलेल्या तुकडा एकसारखाच होता. त्यानंतर या महिलेने अशा वस्तू विकत घेणाऱ्यांशी संपर्क साधला. हा ब्रोच महान व्हिक्टोरियन गोथिक रिवायवल डिझायनर आणि वास्तुकार विलियम बर्गेसद्वारे बनवण्यात आला होता, जो साऊथ वेल्समध्ये कार्डिफ कॅसल आणि कोस्टल कोच डिझाईन करण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यांचे बरेच डिझाईन व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयात प्रसिद्धीसाठी ठेवले आहे. फ्लोराने एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मिडल्डस प्राचीन वस्तूंच्या एका बाजारात वीस पौंड म्हणजे अवघ्या दोन हजार रुपयात खरेदी केले होते. परंतु ही वस्तू लिलावकर्त्यांनी त्यांच्याकडून पंधरा हजार पौंड म्हणजे जवळपास पंधरा लाख रुपयात विकत घेतली.